भाग क्रमांक पंधरामध्ये संत सद्गुरू बाळूमामांचा भव्य पालखी सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषद आमदार माननीय इद्रिसभाई नायकवडी यांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचा पालखी सोहळा ढोल, ताशे व कै व कैताळाच्या गजरात मोठ्या भक्तिभावाने पार पडला. या भव्य पालखी सोहळ्यास सर्व पक्षांचे माजी नगरसेवक व स्थानिक नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषद आमदार माननीय इद्रिसभाई नायकवडी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांनी विशेष उपस्थिती लावली. पालखी सोहळ्याचा मार्ग गणेशनगर व परिसरातून जात असताना ठिकठिकाणी भाविकांनी बाळूमामांच्या पालखीचे दर्शन घेतले. भगतसिंग चौक, गणेशनगर येथे बाळूमामांची भव्य आरती संपन्न झाली. या आरती सोहळ्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. त्यानंतर रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता भगतसिंग चौक, गणेशनगर, सांगली येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादात सर्व प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. पालखी सोहळ्याच्या दर्शनासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली असून संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भारावून गेला होता.
दादा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. डीके शिंदे यांनी विनंती आहे व्यासपीठावर संपर्क साधायचा आहे. सद्गुरू श्री संत बाळूमामा महाराज पालखी सोहळा आणि भंडारा कार्यक्रमाच्या निमित्ताने बाळूमामाच्या पालखीचं आगमन झालेलं आहे. पक्षाचे आनंद परांजपे, राजीव मिलिंद थोरात दादा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. बाळूमामाच्या पालखीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. एक जोरदार घोषणा बाळूमामांचा. संत बाळूमामा महाराज की. आजच्या या सद्गुरू संत बाळूमामा महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या अध्यक्ष स्मिता उमगरकर यांचंही अनमोल सहकार्य असं लाभलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी विशेष संयोजन समितीच्या वतीने धन्यवाद.
इंद्रिजभाई नायकवडी, आमदार विधान परिषद यांचा या ठिकाणी सन्मान आणि आशीर्वाद या ठिकाणी मामांचा लाभतोय. धन्यवाद. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे सरांचा सन्मान मामांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आमचे मार्गदर्शक व आमचे आशास्थान मामांना विनंती आहे की आपण पद्माकर जगदाळे सरांचाही सन्मान या ठिकाणी शाल घालून करावा आणि शालरूपी आशीर्वाद आपण या ठिकाणी त्यांना द्यावा अशी मी आपणास विनंती करतो. पद्माकर जगदाळे सरांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय मामांच्या हस्ते. धन्यवाद. यानंतर सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक श्री विष्णू माने साहेब, यानंतर माजी महापौर महापौर दिग्विजय सूर्य वीरेंद्र थोरात साहेब, माजी
बाळूमामाच्या नावानं.
आज सांगलीमध्ये बाळूमामांचा भंडारा उत्सव व पालखी सोहळा चांगल्या तऱ्हेने उत्साहात पार पडलेला आहे. तरी भक्तांना मामांचा प्रसादाचा लाभ भरपूर भक्तांनी घेतलेला आहेच. तसेच बाळूमामाने मेतके गावात पहिला भंडारा उत्सव सुरू केला. सर्व भक्त एकत्र येऊन द्यात, मिळून मिसळून राहून द्यात या दृष्टिकोनातून बाळूमामाने भंडारा उत्सव सुरू केलेला आहे. तसाच या सांगली गावामध्ये आज बाळूमामांचा पालखी सोहळा आणि भंडारा उत्सव चांगल्या तऱ्हेने पार पडलेला आहे. आता भक्त भरपूर संख्येने उपस्थित आहेत. तरी भक्तांनी भक्तांना बाळूमामांचा आशीर्वाद असाच सदैव पाठीशी आहे. बाळूमामांचा एक ते एकोणीस बग्यामध्ये रोज प्रसाद तसेच भंडारा उत्सव सुरू आहे. तसाच या सांगलीमध्ये आज भक्तांनी भंडारा उत्सव केलेला आहे. भक्तांनी सर्वांनी भंडाराचा लाभ घ्यावा. जय बाळूमामा.
आदमापूरचे संत, आदमापूरचे संत नुसतंच एका जाती धर्माचेच ते संत नव्हे, तर मानव जातीचे ते मानव धर्माचे ते संत होते, संत आहेत. वाटतो तेवढाच घ्यावा, ताटामध्ये शिल्लक न ठेवता कृपया.